नमस्कार मित्रांनो, राज्यात महायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही सत्ता स्थापनेचा तिढा कायम आहे. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांच्या उपस्थितीत महायुतीची नेत्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सहभागी झाले होते. या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी विविध प्रस्ताव सादर केले, मात्र त्यावर भाजपाने पर्याय दिला आहे. शिंदे यांनी प्रस्तावाला होकार दिल्यानंतरच सत्ता स्थापनेच्या हालचालींना पुढे सुरू करू, असंही त्यांनी म्हणाले. तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीची महत्त्वाची बैठक नवी दिल्लीमध्ये पार पडली. रात्री उशिरा एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची अमित शाह यांच्यासोबत तब्बल अडीच तास बैठक झाली. या बैठकीला भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डाही उपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्रीपद तसंच उपमुख्यमंत्रीपद आणि इतर महत्त्वाच्या खात्याबाबत चर्चा झाली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासमोर शिवसेनेची भूमिका मांडली. एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसेनेसाठी बारा मंत्रिपदाची अमित शाह यांच्याकडे मागणी केली आहे. त्याचबरोबर विधान परिषदेच्या सभापतीपदाची देखील बैठकीत शिंदे यांच्याकडून मागणी करण्यात आली. त्याशिवाय गृह, नगर विकास यासह महत्त्वाच्या खात्यांची मागणी एकनाथ शिंदे यांनी केलेल्या यांनी केल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. पालकमंत्रीपद देताना देखील पक्षाला योग्य सन्मान राखावा अशी विनंतीही शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे केली आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या उपमुख्यमंत्रीपदाबाबत दिल्लीत बैठकीत दिल्लीच्या बैठकीत कोणता निर्णय झाला नाही. माहे महायुती म्हणून शिवसेनेला सोबत असल्याचं देखील पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी अमित शहांना सांगितले. मात्र एकनाथ शिंदे यांच्या काही प्रस्तावावर भाजपाने निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. आणि गृह, नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम खात्यासह काही महत्त्वाच्या खात्यांची एकनाथ शिंदे यांच्याकडून दिल्लीच्या बैठकीत मागणी करण्यात आली आहे. मात्र गृह खाते सोडण्यास भाजपाने नकार दिला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.